श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, पवित्र असा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर आपण महादेवाच्या शिवलिंगावर रुद्रअभिषेक ही अतिशय प्रभावी आणि पवित्र अशी सेवा करू शकतो. तुम्ही ही सेवा रोज संपूर्ण श्रावण महिन्यात करू शकतात. तुमच्याकडे जर का शिवलिंग असेल तर शिवलिंगावर, रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्रावर तुम्ही ही सेवा करू शकतात आणि ही सेवा केलेलं तीर्थ तुम्ही तुमच्या घरात शिंपडू शकतात. सर्वांना तीर्थ म्हणून प्यायला देऊ शकतात. जे व्यसनी लोक आहे, जे चिडचिड करतात, ऐकत नाही, अशा व्यक्तींना देखील हे तीर्थ तुम्ही प्यायला देऊ शकतात. आता ज्यांना संपूर्ण महिनाभर ही सेवा करणं शक्य नाही, रुद्राभिषेक करणं शक्य नाही, त्यांनी फक्त श्रावणातील सोमवारी ही सेवा करायला पाहिजे. पहा, या वर्षी एकूण चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. आपण या चार श्रावणी सोमवारी रुद्रअभिषेक आवर्जून करायचा आहे. रुद्रअभिषेक महिला, स्त्री कोणीही करू शकतं, पुरुष कोणीही करू शकतं. रुद्रअभिषेक आपल्याला सोमवारी प्रदोष काळामध्ये म्हणजेच तिन्ही सांजच्या वेळेला करायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही सकाळी देवपूजा केल्यानंतर देखील हा रुद्राभिषेक करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये चार वाजेनंतर देखील हा रुद्रअभिषेक करू शकतात. आता रुद्रअभिषेक कसा करायचा, कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. पहा, आपल्याला ही सेवा करण्याच्या अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे, आपली देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. एक पाट चौरंग अंथरून घ्या, त्यावर स्वच्छ लाल कपडा किंवा पांढरा कपडा तुम्ही अंथरून घ्या. सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला जे मराठीत मंत्र येतील ते मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. हे दीप मी तुमची पूजा करत आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्या. थोडेसे तांदूळ ठेवून किंवा दोन नागलीचे विडे पानं ठेवून त्यावर तांदूळ ठेवून आपल्याला गणपती बाप्पा ठेवून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे जी शिवलिंग आहे ती शिवलिंग आपल्याला एका ताम्हणात घ्यायची आहे. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर शिवलिंग ठेवायची. शिवलिंगाचा निमुळता भाग हा नेहमी उत्तर दिशेला करायचा आहे.
त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला शिवलिंगावर पंचामृताने, स्वच्छ पाण्याने, तुमच्याकडे जे पण काही असेल त्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. पहा, श्रावण सोमवारी दह्याने, दुधाने, तूप, मध, साखर या सर्व वस्तूंनी तुम्ही सर्वात अगोदर शिवलिंगाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे जर का गळती पात्र असेल तर गळती पात्र आपण ठेवून आपल्याला रुद्रअभिषेक करायचा आहे. म्हणजे आपल्याला सर्व सेवा ह्या म्हणता येतील आणि गळती पात्राचं देखील पाणी शिवलिंगावर हे सतत चालू राहील. आपण रुद्राभिषेक करतो त्यावेळेस आपल्याला शिवलिंगावर पाण्याची धार ही चालू ठेवायची आहे आणि आपल्याला काही स्तोत्र मंत्र हे म्हणायचे असतात. जर का तुम्हाला लिहायला, वाचायला, म्हणायला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर, यूट्यूबवर रुद्रअभिषेक लावून तुम्ही शिवलिंगावर पळीने किंवा गळती पात्राने पाण्याचा अभिषेक करू शकतात. बघा, या पद्धतीची गळती पात्री असते, याने आपण अभिषेक करत असताना, याने आपण रुद्राभिषेक करत असताना आपण सेवा देखील म्हणू शकतो. सर्वात अगोदर महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. आपण तोंडाने मराठी मंत्र म्हणत ह्या सेवा करू शकतो. हे महादेवा, मी तुम्हाला पाण्याने स्नान घालत आहे. हे महादेवा, मी तुम्हाला दही अर्पण करत आहे. हे महादेवा, मी तुम्हाला दूध अर्पण करत आहे. हे महादेवा, मी तुम्हाला मध अर्पण करत आहे. हे महादेवा, मी तुम्हाला साखर अर्पण करत आहे. हे महादेवा, मी तुम्हाला घृत म्हणजेच तूप अर्पण करत आहे. असं म्हणत आपल्याला पंचामृताने अगोदर अभिषेक घालून घ्यायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाणी घालायचं आहे. ज्यावेळेस आपण ह्या वस्तू अर्पण करतो त्यावेळेस आपण दही अर्पण केलं की पुन्हा स्वच्छ पाणी घाला, दूध अर्पण केलं की पुन्हा स्वच्छ पाणी घाला, मध अर्पण केलं की पुन्हा स्वच्छ पाणी घाला. असं आपल्याला एक एक वस्तू अर्पण करत पुन्हा पुन्हा स्वच्छ पाणी घालायचं आहे. यानंतर आपण अभिषेक करताना दूध मिश्रित पाण्याचा वापर करू शकतो किंवा स्वच्छ पाण्याचा वापर करू शकतो. जर का तुम्ही दूध मिश्रित पाणी वापरत असाल तर तुम्हाला या धातूच्या तांब्यामध्ये तुम्हाला दूध घालता येणार नाही, कारण ते विष समान तयार होत असतं. आपल्याला ह्या तांब्याच्या भांड्यातून शिवलिंगावर फक्त स्वच्छ पाणी हे घालून अभिषेक करता येतो. अभिषेक करण्यासाठी तुमच्याकडे जर का नित्यसेवेचं पुस्तक असेल तर यामध्ये रुद्रअभिषेक कसा करायचा किंवा कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याची सर्व माहिती दिलेली आहे. या पुस्तकात बघून तुम्हाला मी ज्या सेवा सांगणार आहे त्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे.
रुद्रअभिषेक करण्यासाठी जवळजवळ आपल्याला एक ते दीड तास हा लागू शकतो. तुम्हाला रोज रुद्रअभिषेक करणं शक्य असेल तर ह्या श्रावणच्या संपूर्ण तीस दिवसात तुम्ही रोज रुद्रअभिषेक करायचा आहे किंवा किमान प्रत्येक सोमवारी तरी आपण महादेवांची ही आवडती सेवा करायची आहे. पहा, महादेव महादेवांना आपण केलेली साधी भोळी सेवा ही आवडत असते, त्यामुळे आपण ही सेवा करायची आहे. सेवा करताना तुम्ही अगोदर शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावू शकतात किंवा तेलाचा दिवा लावला तरी चालेल. आपल्याला अभिषेक करताना सर्वात अगोदर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तुम्हाला पाच वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. त्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. शिव महिम्न स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. राम रक्षा तुम्हाला एक ते नऊ श्लोकपर्यंत म्हणायचं आहे. त्यानंतर रुद्राध्याय म्हणायचा आहे. शिव कवच तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर आपल्याला शिव गायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा आणि संजीवनी मंत्र अकरा वेळा तुम्हाला या पद्धतीने सेवा करायची आहे. पहा, अगदी तुम्हाला एक ते दीड तास या सेवेला लागू शकतो. तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी रुद्रअभिषेक आवर्जून करायचा आहे. या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाला उचलून घ्यायचं आहे, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि आपण जिथे पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून महादेवाची शिवलिंग ठेवायची आहे किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये शिवलिंग ठेवली तरी चालेल, कारण आपल्याला शिवलिंगावर पुन्हा पूजा करायची आहे. आपल्याला शिवलिंगावर आपल्याला शिवामूठ देखील अर्पण करायची आहे. यानंतर महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला पांढरा भस्म अर्पण करायचा आहे. हळदी कुंकू अर्पण करू नये. बघा, या पद्धतीचा पांढरा भस्म मिळतो, अजूनही बऱ्याच जणांना माहिती नाही. ही भस्माची वडी तुम्ही आणून घ्यायची आहे आणि हा भस्म आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाला लावायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, बेलाचं फळ असेल ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं अर्पण करायची आहे. गोकर्णीची फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. बघा, ह्या जेवढ्या वस्तू आहेत ह्या महादेवांना अतिशय प्रिय अशा ह्या वस्तू आहेत. या सर्व वस्तू आपल्याला शक्य झाल्यास आपण महादेवांना अर्पण करायच्या आहेत.
यानंतर पहा, बरेच जण ही चूक करतात. शिवलिंग कशी ठेवायची हे बऱ्याच जणांना माहिती नाही. शिवलिंगाचा निमुळता भाग हा आपल्याला उत्तर दिशेला करायचा असतो. दुसरं म्हणजे बेलाचं पान अर्पण करताना ते देखील तुम्हाला जसं मिळेल तसं तुम्ही अर्पण करता, तसं करायचं नाही. पान घेताना ते तीन दलाचं असावं. तुटलेलं फाटलेलं बेलाचं पान कधीही घेऊ नये. बेलाच्या पानाचा देठा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे बेलाचं पान या पद्धतीने पालथं आपल्याला अर्पण करायचं आहे. देठाचा भाग हा नेहमी आपल्यासमोर करायचा असतो आणि पान घेताना ते एक दलाचं दोन दलाचं कधीही घेऊ नका. तीन दलाचं, चार दलाचं, पाच दलाचं देखील बेलाचं पान असतं. तुम्हाला जर का बेलाचं पान उपलब्ध झालं नाही तर तुम्ही अगोदर ज्यांनी शिवलिंगावर बेलाचं पान अर्पण केलेलं असेल ते पुन्हा उचलून घेऊ शकतात आणि स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा तुम्ही ते अर्पण करू शकतात. आता बघा, आपली रुद्राध्यायाची सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर एकशे आठ बेलाची पानं अर्पण करायची आहे. शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणत आपल्याला एकशे आठ बेलाची पानं अर्पण करायची आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला महादेवांना खडी साखरेचा, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला आरती म्हणायची आहे. मग तुम्ही गणपती बाप्पांची आरती म्हणा, भगवान शंकरांची आरती म्हणा, स्वामी समर्थांची आरती म्हणा, तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने होतील तेवढ्या आरत्या तुम्हाला घ्यायच्या आहे. कर्पूर आरती तुम्ही म्हणू शकतात. या पद्धतीने आपल्याला महादेवांची सेवा, रुद्रअभिषेक करायचा आहे आणि जे अभिषेक केलेलं तीर्थ आहे हे तीर्थ आपल्याला घरातील सर्वांना प्रसाद म्हणून प्यायला द्यायचं आहे. घरात सर्वत्र शिंपडायचं आहे आणि शिल्लक राहिलं तर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये आपल्याला हे तीर्थ ओतून द्यायचं आहे. त्यानंतर बघा, पूजा झाल्यावर आपल्याला शिवलिंगाला धूप दीप दाखवून ओवाळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला महादेवांची पूजाही करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.